ते एरीत वर चढावला ते वर मग पाणी खाली नाही. आणि म्हणून म्हटलंय वर चढण्यासाठी पायऱ्या किती? 21 पायऱ्या. कुठं? पाठीमागं 21 पायऱ्या. आणि त्या 21 पायऱ्याला एक ठिकाणी काय म्हटलं, 21 पायऱ्यांना या 21 मान्याला प्रत्येक मान्याला 4 होलं, 21 चौक 84. परत लक्ष 84चा भाग, तो भाग आपल्याकडे तिकडे जायचं नाही. परंतु इथं म्हटलं 21 पायऱ्या त्या विहिरीला आहेत. पुढं कवी काय म्हणतात पहा. मग त्याला विहिरीचे पाणी पुरं त्याला पहा त्या माळ्याला, अव पाहा त्या माळ्याला,
वा
अव 9 नंबरचा माळा म्हणती ग्रंथ आधाराला.
हरी रामा
आता 21 पायऱ्या असून ह्या माळ्याला जसं सरपंच साहेब आपले गट नंबर असतात, गट नंबर मग कोणचा 31 असेल, 32 असेल, 400 असेल, 500, अनेक भानगडी गट नंबरच्या. तसं ह्या माळ्याचा गट नंबर 9 आहे. 9 नंबरचा हा माळा आहे, याचा गट नंबर 9 आहे. मग आता नवात सुद्धा बराच प्रकार आहे बरं का. 9 म्हटलंय पण नवात सुद्धा बराच प्रकार आहे. मग तुम्ही म्हणता काय भानगडी. भक्ती सुद्धा किती प्रकारची?
नववी
नवविधा भक्ती, 9 प्रकार. परंतु इकडं आमचे गणपत बाबा सांगतात बरं का, आम्ही नाही. नावाचा पाडा केली उलट पालट मोजणी तरी 9 भरल्या साजनी, 9 पर जागे आणखी.
सहाजनी.
मग नेमकं काय आहे तुम्ही आपलं शोधा. भक्ती बी भक्ती 9 प्रकारची आहे. इकडं तर सांगताय नवविधा भक्ती आहे, कोणत्याही भक्ती जरी कोणतीही केली तरी मोक्ष आहे इकडं सांगितलंय. मग इकडं बाबा असं का म्हटले असतील बुवा, नावाचा पाढा केली उलट पालट मोजणी तरी 9 भरल्या साजनी. सगळा नावाचा पाढा मोजून पहा तुम्ही आपलं. 9 दुने 18, 2 इंची बेरीज केली 8 आणि 1 9च होणार आहे. 9 त्रिक 27, 7 2 9, 9 चौक 36, 6 3 9, 9 5 45, 4 5 9. आता पुढचा पाढा माझाच पाठ नाही, परंतु इथं म्हटलंय 9 नंबरचा माळा. परंतु कवी काय म्हणतात पहा. मग 9 नंबरचा माळा म्हणा तिरा सद्गुरु आधाराला, अव गुरुच्या आधाराला.
आणि गुरुचा ठसा असेल मळ्याला र मोक्ष दाताला.
रामा जारी रामा जावई रामा हे जिरणा हे जिरणा या जिरणा जिरणा.
खऱ्या अर्थानं ह्या मळ्याला काय हवं पाहिजे? मळा जर फुलवायचा असेल तर काय करावं लागल? या 9 नंबरच्या उतार्यावर एक ठसा मारून घ्यावा लागेल, शिक्का. ज्यानं शिक्का मारला खऱ्या अर्थानं तो दाता झाला मोक्षाचा. आणि ज्याला शिक्काच नाही कळला, कारण मी नेहमी सांगत असतो, तुमच्या जर एखाद्या जमिनीच्या गट नंबर एखाद्या उतार्यावर जर तलाट्याचा शिक्का नसला आणि तुम्ही जर सरकारी क्षेत्रात तो उतारा जर नेला, तो अधिकारी उतारा फाडून टाकीन. तलाट्याचा शिक्का नसल्यावर बोगस उतारा काढला जाईल, बोगस मध्ये तो उतारा फेकून देण्यात येईल. आणि तलाट्याचा जर शिक्का उतार्यावर असल्यावर खऱ्या अर्थानं कुठल्याही अधिकाऱ्याला तो उतारा ग्रही धरावा लागल. तसं माणसा यमाच्या कचेरीमध्ये ज्या वेळेला तुझ्या उतारा चेक केला जातो त्यावेळेला सद्गुरूचा ठसा तुझ्या उतार्यावर असणं गरजेचं आहे. या मळ्यावर सद्गुरुरूपी ठसा या मळ्यावर जर असल तर यमाला सुद्धा तुझ्या उतार्याचा विचारच करावा लागेल, कारण हा उतारा पक्का आहे. तो उतारा त्याला साईडला ठेवून त्याचा विचार करावा लागेल. पण बिन ठशाचा जर उतारा असेल तर मात्र मेले कोटा कोटीन राडावा कोणासाठी. आणि म्हणून पुढं कवी म्हणतात 9 नंबरचा असणारा हा मळा त्याच्यावर सद्गुरू रूपी ठसा असावा. आणि मग मात्र पुढं काय होईल पहा. मग सद्गुरूचा रे बोध झाला रे झाला त्या मळ्याला, आव झाला त्या मळ्याला. आणि 18 भार वनस्पती मग केलं लागणीला.
रामा जारी रामा जावई रामा हे जिरणा हे जिरणा या जिरणा जिरणा.
मग मला सांगा वनस्पती, मग आता आपण अनेक म्हणलं वड मोगरा, आमच्या दादांनी सांगितलं वांग मिरची लसूण टमाटर सगळं, परंतु इथं कवी डायरेक्ट म्हणतात सगळं सोडून काय म्हटले 18 भार वनस्पती किती आहेत गणित? 18 भार वनस्पती म्हटलेली. मग आता त्याचा आकडा सरपंच साहेब मला नाही माहिती बरं का, कवितेत आलेला आहे. मग या मळा सद्गुरु रूपी असणारा ठसा जर त्या मळ्यावर तुझा पडला आणि हा मळा जर तुझा सुचिरभूत झाला तर 18 भार वनस्पतीमधली कोणती वनस्पती आणून लावा ती वाढल्या वाचून राहणार नाही. मग तुम्ही म्हणताना 18 भार वनस्पती भानगड काय 18? कारण मोक्षाचे प्रकार आहेत.
इकडं नाव आहे वनस्पती, परंतु खऱ्या अर्थाने हे मोक्षाचे प्रकार आहे. मग कुणाला उभं राहून मोक्ष मिळतोय, कुणाला पाण्यात मोक्ष मिळतोय, कुणाला झाडावर मोक्ष मिळतोय, कुणाला दगडात मोक्ष मिळतोय. मोक्षाचे प्रकार किती? मग तुम्ही म्हणता काय भानगड आहे पाण्यात मोक्ष, काय भानगड आहे? नाथांचा जन्म पाण्यातच आहे. तुम्ही म्हणता दगडात, दगडात बेंडकुळी असते बघा, मोठा दगड फोडून बघा, मोठा चांगला गोल तांबाट्यासारखी आज बेंडकुळी होती. कोणतीला हवा पुरवतोय, कोणतीला अन्नधान्य पुरवतोय, कोणतीला पाणी देतोय. पण ती बेंडकुळी दगड फोडल्यानंतर ती मला सांगतो तांबाट्यासारखी गोल असती, गोल अगदी. कारण खऱ्या अर्थानं तो मोक्षाचा प्रकार आहे. आजही काही कृषी असे आहेत का ते अदृश्य पद्धतीने फिरतात, परंतु ते मात्र नक्कीच आहे. आणि म्हणून पुढे जाता जाताना कवीने वर्णन करावा, सद्गुरू जर असेल तर 18 बार वनस्पतीपैकी तुमचं कोणतंही पीक घेतलं तरी हा मळा फुलल्या वाचून राहणार नाही. आणि सद्गुरू जर नसल आणि तुम्ही पिकाला किती खत पाणी घातलं तर तुमचं पीक मात्र खऱ्या अर्थाने करपून गेले खिरी मुळीच राहणार नाही. आणि म्हणून पुढे कवी काय म्हणतात पहा, मग आली रोप्या फाराला, अरे आली रोप्या फाराला, मळा तोरे आकाराला आला, अव आकाराला आला, आणि सद्गुरूच्या कृपेने बघा तो मोक्षदायी झाला.
माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिरणा हे जिरणा ये जिरणा जिर हरी हरी हरी.
आणि खऱ्या अर्थानं दुसऱ्या चरणात कवीने म्हणावं, सद्गुरु रूपी माळा, सद्गुरु कृपेने माळा तो आला आकाराला, आणि सद्गुरु कृपेनेच त्याला पुढचा रस्ता त्या माळ्याला कळ्या वाचून राहणार नाही. परंतु पुढं कवी काय म्हणतात पहा, तिसऱ्या चरणात काय म्हटले, मग त्या वेळेला रस्त्यावा करती आव माळी न ती जाण, सातरावी माळी न ती जाण, आव त्या रमाळ्याला रगेती बघा ती प्रसन्न करून
हे माझ्या हरी रामा सावळे रामा हे जिरणा ए जिरणा ये जिरणा जिर
लक्षपूर्वक ऐकायचंय बरं का, कारण मळा विषय म्हणजे एवढा सोपा नाही समजायचा, किचकट विषय. मग ड्रायव्हर साहेब, ह्या मळ्याचा खऱ्या अर्थानं मालक आत्माराज, माळी आत्माराज जर माळी असेल तर ती माळीन 17वी दावली नाही का. मग खऱ्या अर्थानं या मळ्याची असणारी तिला अर्धांगी माळीन म्हटलेलं आहे, पण त्या माळणीनं सुद्धा या मळ्याची सेवा केली. माळणीनं या माळ्याची सेवा नक्कीच केली. खऱ्या अर्थानं या आत्मराज नावाच्या मळ्याच्या मालकाची सेवा करायला ती 17वी तटस्थ झालेली, पण तू सेवा करण्यासाठी तिला मेवा सुद्धा मिळाल्या वाचून राहत नाही त्यावेळेला. कारण 17वीचं काम काय आहे? एक ठिकाणी आमचे कवी म्हणतात, 17वी असणारी ही जीवनकळा योगेची जननी, आणि खऱ्या अर्थानं या मळ्याला तिचं असणारं सर्व पाणी चालू आहे. आजही बी 9 नंबरचा मळ्याला असणाऱ्या त्या उलट्या विहिरीचं पाणी, त्या 17वीचं पाणी, कारण ते त्या 17वीचं साठा कशाचा आहे? अमृत आशा 17वीच्या काठी भरून घ्यावा वाटी, जिभेने रचाटी मृत्यू जाईल पळून. अमृत कुठे? त्या 17वीकडे. आणि म्हणून म्हटले अमृत आशे 17वीच्या काठी जिभेने चाटी मृत्यू जाईल पळून. होईल जन्म मृत्यूचा वलय अखंडित जयत, नाही मग भय दृष्टा दृष्ट जळून, माझ्या आश्रमीचा तरलो मायेला छळून, मूळ गावी आलो माझा मीच नश उच्च नीच, गुरु संगतीचे प्रेम आले कळून.
नारी हा राम राजी गजिर दाजी राय दाजी गजिर दाजी दले हरी हरी हरी.
कारण असणाऱ्या गणपती बाबाच्या एका लगडमधला थोडा विषय, मूळ गावी आलो माझा मीच नशे उच्च नीच, गुरु संगतीचे प्रेम आले कळून, असा मार्ग गुरुने दिला आगा त्याची लीला ढळनशे त्याला तेच माझे धरकी, मायेमध्ये होऊ नका दंग सोडा तिचा संग फोडू नका डरकी, माया नशे कोणाची कोण घालू नका कोण येईल तुम्हा फोन यामाची डरकी. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ही माळीन सुद्धा त्या असणाऱ्या मालकाची माळेची सेवा करते. आणि म्हणून पुढे कवी काय म्हणतात पहा, मग त्रिवेणी माझ्या रे आसन घालून, अव त्रिवेणी माझ्या रे आसन घालून, अरे माळी त्वरा जाना बैसला माळी त्वरा जाना,
वा
आणि सर्व सूत्र मग बघा बसला स्वतः धरून.
आज हरी रामा सावळे रामा हे जिरणा हे जिरणा ये जिरदा जिर हरी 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 हरी.
आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक ठिकाणी आमचे शंभूराजू सुद्धा सांगतात, त्रिवेणीमध्ये आसन घालून जीव शिवा जाई मिळून. कारण कविता पहा, शंभूराजूची कविता आहे. कविता आता ध्यानात येणार नाही तिचं ध्रुपद, पण खऱ्या अर्थानं फेडा मनाची भ्रांती ज्ञानेश्वरा म्हणे मुक्ताबाई या कवितेमध्ये हिवळ आलेली. आणि म्हणून म्हटलंय, त्रिभुवनामध्ये आसन घालून बसला जाग्याची महिमा,
या या जाग्याची महिमा या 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 जाग्याची महिमा या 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 जाग्याची महिमा.
गोकुळ वसवले वसवले रामात वसवले रामा रामा या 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 जाग्याची महिमा अव या या जाग्याची महिमा अव या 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 जाग्याची महिमा.
या या जाग्याची महिमा या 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 जाग्याची महिमा या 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 जाग्याची महिमा.
आणि म्हणून पुढे जाता आता विषय, खऱ्या अर्थानं सद्गुरूनं हा माळा सुचिरभूत केला, हा पवित्र केला आणि सद्गुरूचा ज्याला बोध झाला तो पुढच्या मार्गाला लागला. परंतु जाता आता इथं कवी काय म्हणतात पहा, अरे सद्गुरु रूपी माळा फुलाला, अरे सद्गुरु रूपी माळा पहा, अरे पहा की रे फुलाला, आवाज माळा त्वरा फुलाला. आणि किती दिवसांना र पहा त्याला र मोक्ष लाभ झाला.
माझ्या हरी रामा जावई रामा हे जिरणा हे जिरणा हे जिरणा जिर हरी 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 हरी.
किती दिवसांनी र पहा माळा तो मिळा स्वरूपाला.
माझ्या हरी रामा जावई रामा हे जिरणा हे जिरणा हे जिरणा जिर हरी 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 हरी.
आव चिलू बाबाजी म्हणे पंचरंगी र माळा फुलला ना, माळा तो र फुलला. अव आत्मा राज तो माळी मळ्यामध्ये बसाला राखण्याला ना.
वैरे जिरदा जिराजी चलरदा जिराजी जिरणी.